नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. एमडी ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपीला व्हीआयपी वागणूक, वरिष्ठांकडून गंभीर दखल. वाळूज एमआयडीसी परिसरातील साजापूर येथून एमडी ड्रग्ज तस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 2 वाहने जप्त करून 2 गोदामे सील केली असून तब्बल 1 कोटी 23 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मात्र या गंभीर गुन्ह्यातील मुख्य आरोपी बबन भाईला पोलिसांकडून मिळालेली व्हीआयपी वागणूक सध्या चांगलीच वादग्रस्त ठरत आहे. 24 जूनच्या रात्री बबन भाईला वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यातील एका हॉलमध्ये टेबलावर बसून फॅनच्या थंड हवेत कुटुंबासोबत जेवणाची विशेष व्यवस्था करण्यात आल्याचं वृत्त आहे. ही माहिती बाहेर येताच सामान्य नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गुन्हा गंभीर असतानाही आरोपीवर कोणताही मानसिक दबाव न आणता दिलासा देणारी वागणूक मिळत असल्यानं पोलिसांच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सामान्य गुन्हेगाराच्या कायद्याच्या कचाट्यात टाकले जात आहे, मग अशा व्हीआयपी आरोपींना विशेष वागणूक का, असा सवाल नागरिक करतायत. गुप्त माहितीवरून पोलिसांनी ही कारवाई केली असली तरी मुख्य आरोपीला इतकी सवलत दिली जात असल्यानं कारवाईची पारदर्शकता आणि पोलिसांची निष्ठा याबाबत शंका उपस्थित होत आहे. राजकीय दबाव किंवा आर्थिक व्यवहार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या प्रकरणी संबंधित पोलिसांवर अनुशासनात्मक कारवाई व्हावी, तसेच संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरत असून पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठांनी लगेच याबाबत दखल घेत 3 पोलीस कर्मचाऱ्यांना तडकाफडकी निलंबनाची कारवाई केल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून समोर आली आहे. SURYA WARTA NEWS, वाळूज महानगर, छत्रपती संभाजीनगर.
तर आरोपीला काही व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याचे व्हिडिओ आणि फोटो समोर आले, त्यावर काही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे?
याच्यामध्ये जे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आरोपींना मदत करतानाचे, तर त्याच्यामध्ये 3 पोलीस अंमलदारांचे आहेत, त्यांच्यावरती विभागीय कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये प्राथमिक चौकशीसुद्धा आदेशित केली आहे. माननीय पोलीस आयुक्तांनी याबाबत आदेश निर्गमित केले आहे.
पण काय नेमकी कारवाई होती, कसं हे रॅकेट काम करत?
याच्यामध्ये अशी माहिती आम्हाला मिळालेली होती की 2 आयशरमध्ये काही अंमली पदार्थांचं वाहतूक केली जाते, तर त्याच्यामध्ये जो स्क्रॅप असतो त्याच्यामध्ये त्याची वाहतूक केल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेलेली होती. तर 2 आयशर वाहनं होती, त्याच्यामध्ये काही बॅरल होती, त्याच्यामध्ये काही पिशव्या होत्या, तर त्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाची पावडर मिळून आलेली आहे आणि त्याची चेकिंग तपासणी केली असता ती MD असल्याचं त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामध्ये NDPS कायद्यानुसार गुन्हाही दाखल केलेला आहे.
किती आरोपी अटक?
5 आरोपींना अटक करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये.
हिंदी.